प्रश्न क्रमांक पहिला, भारतातील सर्वात उंच धरण कोणते? पर्याय क्रमांक एक हिराकुंड धरण, पर्याय क्रमांक दोन नर्मदा डॅम, पर्याय क्रमांक तीन भाक्रा नांगल, पर्याय क्रमांक चार कोयना धरण. उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन भाक्रा नांगल. प्रश्न क्रमांक दुसरा, भारतरत्न पुरस्कार केव्हा सुरू करण्यात आला? पर्याय क्रमांक एक एकोणीसशे बावन्न, पर्याय क्रमांक दोन एकोणीसशे अठ्ठेचाळीस, पर्याय क्रमांक तीन एकोणीसशे चोपन्न, पर्याय क्रमांक चार एकोणीसशे छप्पन. उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन एकोणीसशे चोपन्न. प्रश्न क्रमांक तिसरा, महात्मा गांधी यांचे जन्मस्थळ कोणते? पर्याय क्रमांक एक साबरमती, पर्याय क्रमांक दोन पोरबंदर, पर्याय क्रमांक तीन अहमदाबाद, पर्याय क्रमांक चार सुरत. उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन पोरबंदर. प्रश्न क्रमांक चौथा, भारतात सर्वाधिक जंगले असलेले राज्य कोणते? पर्याय क्रमांक एक मध्य प्रदेश, पर्याय क्रमांक दोन हिमाचल प्रदेश, पर्याय क्रमांक तीन उत्तर प्रदेश, पर्याय क्रमांक चार आसाम. उत्तर आहे पर्याय क्रमांक चार आसाम. प्रश्न क्रमांक पाचवा, किसान घाट हे कोणाचे समाधीस्थळ आहे? पर्याय क्रमांक एक चरणसिंग, पर्याय क्रमांक दोन पंडित नेहरू, पर्याय क्रमांक तीन राजीव गांधी, पर्याय क्रमांक चार इंदिरा गांधी. उत्तर आहे पर्याय क्रमांक एक चरणसिंग. प्रश्न क्रमांक सहावा, गीताई या ग्रंथाचे लेखक कोण आहेत? पर्याय एक महादेव रानडे, पर्याय दोन विनोबा भावे, पर्याय तीन लोकमान्य टिळक, पर्याय चार गोपाळ देशमुख. उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन विनोबा भावे. प्रश्न क्रमांक सातवा, लोकमान्य टिळकांनी गीता रहस्य ग्रंथ कोठे लिहिला? पर्याय क्रमांक एक पुणे, पर्याय क्रमांक दोन येरवडा तुरुंगात, पर्याय क्रमांक तीन मंडाले तुरुंगात, पर्याय क्रमांक चार यापैकी नाही.
उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन मंडाले तुरुंगात. प्रश्न क्रमांक आठवा, गुलामगिरी या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? पर्याय एक महात्मा फुले, पर्याय क्रमांक दोन शाहू महाराज, पर्याय क्रमांक तीन पंडिता रमाबाई, पर्याय क्रमांक चार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. उत्तर आहे पर्याय क्रमांक एक महात्मा फुले. प्रश्न क्रमांक नववा, वाफेवर चालणारी बोट कोणी शोधून काढली? पर्याय क्रमांक एक जेम्स वॅट, पर्याय क्रमांक दोन फुलटन, पर्याय क्रमांक तीन मार्कोनी, पर्याय क्रमांक चार वॉटरमन. उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन फुलटन. प्रश्न क्रमांक दहावा, इन्शुलन्स हा घटक कोणत्या अवयवात निर्माण होतो? पर्याय क्रमांक एक यकृत, पर्याय क्रमांक दोन जठर, पर्याय क्रमांक तीन स्वादुपिंड, पर्याय क्रमांक चार लहान आतडे. उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन स्वादुपिंड. प्रश्न क्रमांक अकरा, प्लेग या रोगाचा प्रसार कोणामार्फत होतो? पर्याय क्रमांक एक डास, पर्याय क्रमांक दोन ढेकूण, पर्याय क्रमांक तीन डुक्कर, पर्याय क्रमांक चार उंदीर. उत्तर आहे पर्याय क्रमांक चार उंदीर. प्रश्न क्रमांक बारा, पायोरिया हा रोग कोणत्या अवयवाशी संबंधित आहे? पर्याय क्रमांक एक हिरड्या, पर्याय क्रमांक दोन दात, पर्याय क्रमांक तीन जिभेशी, पर्याय क्रमांक चार कानाशी. उत्तर आहे पर्याय क्रमांक एक हिरड्यांशी. प्रश्न क्रमांक तेरा, पेसमेकर कशाशी संबंधित आहे? पर्याय क्रमांक एक मेंदू, पर्याय क्रमांक दोन दात, पर्याय क्रमांक तीन छाती, पर्याय क्रमांक चार हृदय. उत्तर आहे पर्याय क्रमांक चार हृदय. प्रश्न क्रमांक चौदा, दिवसापेक्षा रात्री चांगल्या प्रकारे दिसते असा पक्षी. पर्याय क्रमांक एक कावळा, पर्याय क्रमांक दोन घुबड, पर्याय क्रमांक तीन कोकिळा, पर्याय क्रमांक चार शहामृग.
उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन घुबड. प्रश्न क्रमांक पंधरा, आकाश निळे का दिसते? पर्याय क्रमांक एक प्रकाश विलग होणे, पर्याय क्रमांक दोन प्रकाश एकत्रित होणे, पर्याय क्रमांक तीन प्रकाश लंबरूप होणे, पर्याय क्रमांक चार यापैकी नाही. उत्तर आहे पर्याय क्रमांक एक प्रकाश विलग होण्यामुळे. प्रश्न क्रमांक सोळा, कोणता पदार्थ मूलद्रव्य आहे? पर्याय क्रमांक एक ओझोन, पर्याय क्रमांक दोन नायट्रोजन, पर्याय क्रमांक तीन ऑक्सिजन, पर्याय क्रमांक चार यापैकी नाही. उत्तर आहे पर्याय क्रमांक एक ओझोन. प्रश्न क्रमांक सतरा, आंतरराष्ट्रीय अहिंसा दिवस केव्हा साजरा करतात? पर्याय क्रमांक एक पाच सप्टेंबर, पर्याय क्रमांक दोन चौदा ऑगस्ट, पर्याय क्रमांक तीन बारा जानेवारी, पर्याय क्रमांक चार दोन ऑक्टोबर. उत्तर आहे पर्याय क्रमांक चार दोन ऑक्टोबर. प्रश्न क्रमांक अठरा, सूर्यकुलातील सर्वात लहान ग्रह कोणता आहे? पर्याय क्रमांक एक शनी ग्रह, पर्याय क्रमांक दोन गुरु ग्रह, पर्याय क्रमांक तीन बुध ग्रह, पर्याय क्रमांक चार शुक्र ग्रह. उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन बुध ग्रह. प्रश्न क्रमांक एकोणीस, आसामची अश्रू नदी कोणास म्हणतात? पर्याय क्रमांक एक दामोदर नदी, पर्याय क्रमांक दोन गंगा नदी, पर्याय क्रमांक तीन ब्रह्मपुत्रा नदी, पर्याय क्रमांक चार यमुना नदी. उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन ब्रह्मपुत्रा नदी. प्रश्न क्रमांक वीस, स्पेन या देशाचा राष्ट्रीय खेळ कोणता आहे? पर्याय क्रमांक एक बेसबॉल, पर्याय क्रमांक दोन हॉकी, पर्याय क्रमांक तीन क्रिकेट, पर्याय क्रमांक चार बैलाची झुंज. उत्तर आहे पर्याय क्रमांक चार बैलांची झुंज. प्रश्न क्रमांक एकवीस, राष्ट्रगीत बंकिमचंद्र चटर्जी यांच्या कोणत्या कादंबरीतून घेतले? पर्याय क्रमांक एक आनंदमठ, पर्याय क्रमांक दोन मृणालिनी, पर्याय क्रमांक तीन रजनी, पर्याय क्रमांक चार विषवृक्ष.
उत्तर आहे पर्याय क्रमांक एक आनंद मठ. प्रश्न क्रमांक बावीस, माळढोक पक्षी अभयारण्य कोणत्या राज्यात आहे? पर्याय क्रमांक एक उत्तर प्रदेश, पर्याय क्रमांक दोन मध्य प्रदेश, पर्याय क्रमांक तीन राजस्थान, पर्याय क्रमांक चार महाराष्ट्र. उत्तर आहे पर्याय क्रमांक चार महाराष्ट्र. प्रश्न क्रमांक तेवीस, जोजिला खिंड कोणत्या शहरांना जोडतो? पर्याय क्रमांक एक कु लेह कुलू मनाली, पर्याय क्रमांक दोन श्रीनगर लेह, पर्याय क्रमांक तीन श्रीनगर गिलगिट, पर्याय क्रमांक चार लेह लडाख. उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन श्रीनगर लेह. प्रश्न क्रमांक चोवीस, के टू गॉडविन ऑस्टिन पर्वत शिखराची उंची किती आहे? पर्याय क्रमांक एक आठ हजार आठशे अठ्ठेचाळीस, पर्याय क्रमांक दोन आठ हजार सहाशे दहा, पर्याय क्रमांक तीन आठ हजार पाचशे अठ्ठ्याण्णव, पर्याय क्रमांक चार दोन हजार सहाशे शेहेचाळीस. उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन आठ हजार सहाशे दहा. प्रश्न क्रमांक पंचवीस, कापूस उत्पादनात अग्रेसर राज्य कोणते? पर्याय क्रमांक एक आंध्र प्रदेश, पर्याय क्रमांक दोन तामिळनाडू, पर्याय क्रमांक तीन महाराष्ट्र, पर्याय क्रमांक चार गुजरात. उत्तर आहे पर्याय क्रमांक चार गुजरात. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास Ajit Gaikwad अठ्ठावीस चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.